नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामीमय मंगला चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या महाराजांनी चक्क सैनिकाला ज्या काही गोळ्या मारलेल्या होत्या त्या स्वतःच्या अंगावर महाराजांनी ओढून घेतलेल्या आहे. त्या सैनिकाला चक्क मृत्यूपासून वाचवलेलं आहे. कसं जर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्णपणे बघावा. पुण्याच्या अभ्यंकर घराण्यावर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची दोन पिढ्यांपासून कृपा होती. श्री गणेश पंत अभ्यंकर हे महाराजांचे निस्सीम भक्त होते. ते त्यांच्याच सहवासात राहिलेले होते. महाराजांची सेवा करणं हाच आपला धर्म आहे असे ते नेहमी मानायचे. ते लष्करात नोकरी करीत होते. एकदा त्यांना सीमेवर जावं लागलं. गोळ्यांच्या वर्षावात शत्रूंशी झुंज घ्यावी लागली. त्या युद्धाच्या धूमचक्रीतही त्यांना महाराजांचं नित्य स्मरण होत असे. ते म्हणत असत, महाराज, आपल्या कृपेचं कवच लावून आम्ही लढत आहोत. आता तुम्हीच काय ते करा, तारा किंवा मारा. युद्धात त्यांना गोळ्या लागत होत्या, पण नवल असं घडायचं की त्यांच्या पाटलोणीला भोकं पडायची, पण त्यांच्या पायाला मात्र जखमा व्हायच्याच नाहीत. युद्ध संपल्यावर गणेश पंत महाराजांच्या दर्शनाला गेले तेव्हा महाराज म्हणाले, तुम्हाला नुसतं धावा करून आमच्या नावानं बोंबलायला काय जातं बरं? सगळं काही मलाच निस्तरावं लागतं, गोळ्या खाव्या लागतात आम्हाला. बघ बघ असं म्हणत महाराजांनी आपली मांडी दाखवली आणि गणेश पंतांना हुंदकाच आला, कारण महाराजांच्या मांडीवर गोळ्या लागल्याचे व्रण त्यांना दिसत होते. स्वामी भक्तांनो, यालाच स्वामी लीला असे म्हणतात. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आपले स्वामी पावलोपावली आपल्या भक्ताचं प्रत्येक संकटापासून कशा प्रकारे रक्षण करतात ते. असाच अनुभव एका डॉक्टर असलेल्या दादांना आपल्या गुरुमाऊलींचा आलेला आहे. हे दादा सांगतात की मी व्यवसायाने डॉक्टर आहे आणि मी प्रॅक्टिस करत असताना दुपारी एक पेशंट माझ्याकडे आला. त्याची विचारपूस केल्यानंतर त्याला किडनी स्टोन असल्याबद्दलची त्याने मला माहिती दिली. पेशंट अत्यंत गरीब होता. त्याला मूत्ररोग तज्ज्ञांनी स्टोन ऑपरेशन केल्याशिवाय निघणार नाही असे सांगितले होते. त्यासाठी त्याला दहा ते बारा हजार रुपये खर्चही येईल असे सुद्धा डॉक्टरांनी त्याला सांगितले होते.
मी थोडा विचार केला व परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या घरगुती आयुर्वेद या पुस्तकातून त्याला सात दिवस गाईचे शुद्ध तूप व डिकेमालीचे चूर्ण सकाळ संध्याकाळ घ्यायला सांगितले. आणि आश्चर्य असे की आठ दिवसानंतर तो पेशंट माझ्याकडे अतिशय आनंद व्यक्त करत होता की पंधरा एम एम जाडीचा खडा पडल्यामुळे त्याचा त्रास पूर्णपणे थांबलेला होता. वास्तविक पंधरा एम एम जाडीचा खडा पडणे थोडे अवघड असते, पण परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या उपचारामुळे पेशंट रोगमुक्त झाला होता. आणि म्हणूनच माझी सर्व सेवेकऱ्यांना ही विनंती आहे की आपल्या मार्गातील आयुर्वेदिक उपचार हे अतिशय प्रभावी असून त्याचा सर्व सेवेकऱ्यांनी अनुभव घ्यावा, हीच सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.